नमस्कार महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्रांनो, मी विजय यादव, युवा विद्यार्थी असोसिएशनच्या यूट्यूब चॅनल म्हणजे Tushar Deshmukh official या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत करतो. आजचा विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या इयत्ता 11वी, 12वी, ग्रॅज्युएशन किंवा उच्च शिक्षणासाठी म्हणजे MBA, engineering, B.Ed अशा बऱ्याचशा उच्च शैक्षणिकच्या व्यावसायिक आणि शैक्षणिक प्रवेशाची मांदियाळी सुरू आहे. आणि मुख्यत्वे बऱ्याचशा कास्टमधल्या विद्यार्थ्यांना जातीचं जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी काढणं हे महत्त्वाचं असतं. आता जसं हे कागद महत्त्वाचं आहे त्याप्रमाणे प्रत्येकाने अप्लायही केलेलं आहे, परंतु गेल्या काही दिवसात आपल्या <clears throat> संघटनेकडे आलेल्या तक्रारी किंवा संघटनेकडे आलेले कन्सर्न असे आहेत की मे महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये तसेच जून महिन्यामध्ये ज्यांनी अप्लाय केला आहे त्यांच्या कास्ट व्हॅलिडिटी अजूनही आलेल्या नाहीत, म्हणजे त्यांची जात वैधता अजूनही तपासून किंवा पडताळून झालेली नाही. आता याच्या पलीकडे असं आहे की महिना महिना ॲप्लिकेशन पेंडिंग प्रोसेसमध्ये राहतं, म्हणजे महिना महिना त्या ॲप्लिकेशनला कोणताही अधिकारी, कोणताही समाज कल्याणचा कर्मचारी हातही लावत नाही. यामुळे भयानक प्रमाणात विद्यार्थ्यांना आणि पालकांना मनस्ताप होत आहे. त्यांना वारंवार समाज कल्याणच्या म्हणजे बार्टीच्या ऑफिसला जाऊन चकरा मारावं लागत आहेत. त्यामुळे काही विद्यार्थी शिक्षणापासून नेहमीच वंचित राहतील का काय, नेहमीप्रमाणेच वंचित राहतील का काय असा प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे. आता आपण एक डेटा कलेक्ट केलेला आहे. माननीय आशिष फुलझेले जे मानवाधिकार मंचाचे अध्यक्ष आहेत त्यांनी RTI टाकून एक डेटा कलेक्ट केला होता. त्या डेटाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये 2022-23 या वर्षात शैक्षणिक वर्षामध्ये जवळजवळ 62,000 विद्यार्थ्यांचे जात वैधता तपासणी न झाल्यामुळे त्यांना आपल्या उच्च शिक्षणापासून किंवा शिक्षणापासून वंचित राहावं लागलं. 2023-24च्या वर्षामध्ये 28,000 आणि गेल्या वर्षी 24-25च्या वर्षामध्ये तब्बल 56,000 लोकांना जात वैधता प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे त्यांचा शैक्षणिक प्रवेश नाकारला गेला, त्यांचं शैक्षणिक नुकसान झालं. तर मित्रांनो, डिजिटल युगामध्ये जिथं जात वैधता प्रमाणपत्राला 150 कागदपत्रे जोडली जातात, त्याचे स्कॅन करून कम्प्युटरवर वेगळी जोडली जातात, स्कॅन करून अर्जासोबत दिली जातात आणि तीच कागदपत्रे ट्रू कॉपी स्वरूपामध्ये त्या समाज कल्याणच्या ऑफिसला दिली जातात. ऑफिसला कागदपत्र देताना आपण शैक्षणिक, महसूल कागदपत्र जसं की खासरा प्रमाणपत्र वगैरे सगळं जोडतोय, निर्गम जोडतोय, सर्व जोडतोय.
पद्धतशीर रीतसर अर्ज करून जर महिना महिना त्या ॲप्लिकेशनला हातही लावला गेला नसेल तर ही गंभीर बाब आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे. याबद्दल माननीय संजय शिरसाट सरांना, म्हणजे जे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री आहेत, त्यांना याबद्दल जेव्हा विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितले की भविष्यामध्ये हे काम TCS कंपनीकडे देऊन आम्ही त्वरित किंवा फास्ट करण्याचा प्रयत्न करू. परंतु मित्रांनो, सध्याच्या शैक्षणिक वर्षामध्ये जवळजवळ 50 ते 60 हजार विद्यार्थी यावर्षीसुद्धा शिक्षणापासून वंचित राहण्याची शक्यता आहे, फक्त आणि फक्त जात वैधता प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे. तर ते कसं? तर तुम्ही ॲडमिशनच्या कोणत्याही राऊंडसाठी तुमची जात वैधता प्रमाणपत्राला अप्लाय केलेली पावती जोडू शकता, परंतु जेव्हा तुम्हाला कॉलेज ॲलोकेट होतं, जेव्हा तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असतं, त्यावेळेस मात्र तुम्हाला तिथं जात वैधता प्रमाणपत्र जोडावं लागतं. आणि ते जर तुम्ही वेळेत जोडू नाही शकला, ते कागद जर वेळेत हजर करू नाही शकला तर तुमचं ॲडमिशन रद्दबादल केलं जातं किंवा तुम्हाला ओपनमधून काउंट केलं जातं. आता एखादा SCचा विद्यार्थी असेल, एखादा SCBCचा विद्यार्थी असेल, एखादा OBCचा विद्यार्थी असेल, त्याचं जात वैधता प्रमाणपत्र समाज कल्याण विभागाने वेळेवर न दिल्यामुळे त्याला जर ओपनमधून कॅल्क्युलेट केलं तर मित्रांनो त्याला मिळणारी शिष्यवृत्ती ही नाकारली जाते, तो शिष्यवृत्तीपासून वंचित राहतो, कारण त्याचं ॲडमिशन ओपनमधून झालेलं असतं आणि त्याला तब्बल रग्गड फी भरावी लागते, फीमध्ये कोणतीही सवलत भेटत नाही. तर ही गंभीर बाब आहे, विद्यार्थ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे यावरती तोडगा म्हणून माननीय Tushar Deshmukh यांनी एक निवेदन मोहीम, एक कागदपत्री आंदोलन उभा करण्याचा मानस आखलेला आहे. त्यासाठी निवेदन बनवलेलं आहे. आता ज्यांची कास्ट व्हॅलिडिटी मिळालेली नाही, जे ऑलरेडी समाज कल्याणच्या विभागाच्या ऑफिसला चकरा मारतायत, त्यांनी करायचं एकच आहे, ज्यावेळेस तुम्ही समाज कल्याणला जाल त्यावेळेस आपलं एक निवेदन तिथं आवक जावकला आणि तिथल्या अधिकाऱ्याला, मग तिथं आयुक्त असतील, उपायुक्त असतील किंवा अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्यांना एक जाऊन निवेदन द्यायचं आहे आणि त्यांना त्या निवेदनात लिखित असल्याप्रमाणे विनंती करायची आहे की युद्ध पातळीवरती आमची शैक्षणिक कामाची जी जात वैधतासाठी आम्ही अर्ज केलेला आहे ती युद्ध पातळी करून येत्या 15 दिवसात सर्वांची जात वैधता तुम्ही वितरित करा, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल. तसेच माननीय संजय शिरसाट सरांना, म्हणजे माननीय मंत्री यांना आपले Tushar Deshmukh हे जाऊन भेटून याबद्दल विनंती करणार आहेत.
आपल्याला मित्रांनो प्रेशर क्रिएट करावं लागेल, तरच आपली जात वैधता प्रमाणपत्र वेळेवर मिळतील आणि ती जात वैधता प्रमाणपत्र जर वेळेवर मिळाली तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होईल. निवेदनाच्या कॉपी मी व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकत आहे, टेलिग्रामवरती टाकत आहे. Tushar Deshmukh official किंवा युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य या टेलिग्रामवरती ते तुम्हाला कॉपी मिळून जाईल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एका व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देणार आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपला जर तुम्ही जॉईन झाला तर तुम्हाला तिथं ही PDF भेटेल आणि आपल्याला तिथं जाऊन निवेदन द्यायचं आहे. एका पेजवरती निवेदन द्यायचं आहे, दुसऱ्या पेजवरती OC घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपण हे एक प्रेशर क्रिएट करून अनेक माध्यमांना, वर्तमानपत्र, न्यूज मीडिया किंवा प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्या सर्वांना ही बातमी उचलायला लावणार आहे आणि याचा पाठपुरावा आपण मंत्रालयामध्ये करून पुढच्या 15 दिवसात सर्वांची जात वैधता तपासावी अथवा ॲडमिशनसाठी काहीतरी सवलत द्यावी. बाबा 2 महिन्यात 3 महिन्यात जात वैधता दिली तरी चालेल, असा काहीतरी सवलत द्यावी, असा काहीतरी GR काढावा, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. तिथून पुढची कामं आपण व्हॉट्सअप ग्रुपद्वारे करणार आहोत. एवढंच बोलतो. विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी युवा विद्यार्थी असोसिएशन आणि माननीय तुषारदादा देशमुख हे कटिबद्ध आहेत. मग तो विद्यार्थी KGचा असो किंवा PGचा असो, न्याय देण्यासाठी आपली संघटना ही कटिबद्ध आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.